नवी दिशा अकॅडमी या Youtube चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घड्याळाचे गणित पाहायचे आणि सर्वजण लक्ष द्या. दोन पॉईंट एकावन्न तास हे तास मिनिटे सेकंदात कसे लिहाल? दोन पॉईंट एकावन्न तास हे याला काय करायचं, तास मिनिटे आणि सेकंदामध्ये लिहायचंय. तर एकदम सोपं गणित आहे, जास्त काही याच्यामध्ये अवघड नाहीये. तर आता इथं दोन पॉईंट एकावन्न तासाला काय म्हणायचे, इथं पहिला आम्हाला तास दे, तर उचलायचे दोन जसेच तसे इथं मांडायचे. खाली काय राहिले एकावन्न. मग आता एकावन्न गुणिला किती करायचे सहा, म्हणजे सहा एक सहा आणि सहा पंच तीस. काय करायचे, एक अंक सोडून पॉईंट द्यायचा आणि डाव्या साईडचे तीस उचलायचे जसे तसे मिनिटाच्या ठिकाणी मांडायचे. खाली किती राहिले सहा. मग आता या सहाला काय करायचं, गुणिला सहा करायचं, सहा सहा छत्तीस. तर याचं उत्तर किती आलंय, दोन तास तीस मिनिटे छत्तीस सेकंद. आता त्याच्यानंतर दोन नंबरचं गणित बघायचं आहे. तीन पॉईंट चौपन्न तास हे काय आहे, तास आहे. तर याचं रूपांतर कशामध्ये करायचं, तास मिनिटे आणि सेकंदमध्ये. एकदम सोपं गणित आहे. तर मग आता याला काय म्हणायचं, तीन पॉईंट चौपन्न तासला काय म्हणायचं, तास दे. तर डाव्या साईडचे काय उचलायचे, तीन उचलायचे जसे तसे लिहायचे. त्याच्यानंतर खाली किती राहिले सांगा, चोपन्न. ते चोपन्नला गुणिला किती करायचे सहा. मग सांगा साईन चौक चोवीस, चोवीस चार हा चाले दोन, सहा पंचे तीस, तीस आणि दोन किती बत्तीस. तर आता इथं काय करायचं, एक अंक सोडून पॉईंट द्यायचा. मग आता एक अंक सोडून पॉईंट दिला, हे बत्तीस उचलायचे, हे बत्तीस मिनिटं जसे तसे लिहायचे. त्याच्यानंतर आपण काय केलं, आता आता एक नंबर काढला तीन तास काढले, दोन नंबर काय काढला मिनिटं काढले. आता तीन नंबर काय करायचे, खाली चार आले, याला गुणिला किती करायचे सहा आणि साईन चौक चोवीस. बघा किती सोपं आहे एकदम, याच्यामध्ये काहीच अवघड नाहीये. आता त्याच्यानंतरचं गणित आपल्याला बघायचंय. पाच पॉईंट त्र्याहत्तर हे काय आहे, तास आहे. मग आता याचं रूपांतर कशामध्ये करायचं आपल्याला, तास मिनिटे आणि सेकंदमध्ये करायचं आहे. मग आता याच्यामध्ये काय, तास, तासला काय म्हणायचं या ठिकाणी पाच पॉईंट त्र्याहत्तर तासला की आम्हाला तास मिनिटे सेकंद दे. तर काय म्हणून पॉईंटच्या डाव्या साईडचे पाच तास उचला जसे तसे मांडा. आता खाली किती राहिले पॉईंट त्र्याहत्तर. मग आता या ठिकाणी त्र्याहत्तर आहे, तर त्र्याहत्तर गुणिला किती करायचे सहा करायचे. मग आता साईन त्रिक अठरा, अठराशे आठ हा चाला एक, साईन साता बेचाळीस, बेचाळीस आणि एकतीस झाले त्रेचाळीस. ते एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, पॉईंटच्या डाव्या साईडचे त्रेचाळीस उचलायचे जसे तसे लिहायचे. खाली किती राहिले आठ, याला गुणिला सहा करायचे. मग साईन आठ किती अठ्ठेचाळीस. तर याचं उत्तर किती आलंय पाच तास त्रेचाळीस मिनिट अठ्ठेचाळीस सेकंद. तर आता पुढचा गणित पाहायचं आपल्याला. पाच पॉईंट शहात्तर तास याचं रूपांतर कशामध्ये करायचंय? तास, मिनिटे आणि सेकंद. कशामध्ये? तास, मिनिटे आणि सेकंद. तर मग आता या ठिकाणी पाच पॉईंट शहात्तर तासला काय म्हणायचं? आम्हाला तास, मिनिटे, सेकंद आहे. तर आता ते काय म्हणन, पॉईंटच्या डाव्या साईडचे पाच तास उचलायचं असेल तसे लिहा. त्याच्यानंतर शहात्तर राहिलेले याला गुणिले किती करायचे? सहा. सहा सहा छत्तीस, छत्तीसशे सहा, हातचे तीन, साई सात बेचाळीस, बेचाळीस आणि तीन किती झाले? पंचेचाळीस. एक अंक सोडून पॉईंट द्यायचा. काय करायचं? एक अंक पडून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा आणि या पॉईंटच्या डाव्या साईडचे पंचेचाळीस उचलायचे जसे तसे लिहायचे. खाली किती राहिले? सहा. मग आता या गुणीला काय करायचं? सहा करायचं. सहा सहा छत्तीस. फक्त काय करायचं? गुणीला सहा गुणीला सहा असं करत चालायचं आणि उत्तर काढायचे. इतकं सोपं गणित आहे. तर म्हणजे याचं उत्तर किती आलंय? पाच तास पंचेचाळीस मिनिट छत्तीस सेकंद. आता त्याच्यानंतर पुढचा पाय तुम्ही काय करायचं आता चार पॉईंट एक्कावन्न हे काय आहे? तास आहे. त्याचं रूपांतर कशामध्ये करायचंय? तास, मिनिटे आणि सेकंद. आता हे गणित तुम्ही सोडवायचं आणि सोडून त्या कमेंटमध्ये टाकायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.